न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Godegaon तालुका नेवासा येथे वाळूचा अवैध उपसा करून वाहतूक करणाऱ्या 9 आरोपींविरुद्ध कारवाई करून 75,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपाधीक्षक संतोष खाडे हे दिनांक 25 जून रोजी नेवासा police स्टेशन हद्दीत अवैध गौण खनिज उत्खननाबाबत गोपनीय माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गोदेगाव तालुका नेवासा गावच्या शिवारात गोदावरी नदीच्या पात्रामध्ये काही इसम अवैधरित्या विनापरवाना बेकायदा चोरून वाळूचा उपसा करून नदीपात्राच्या बाहेर काढून ती चारचाकी वाहनात आणि ट्रॅक्टरमध्ये जेसीबीच्या साहाय्याने भरून तिची वाहतूक करत आहेत. आता गेल्यास मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ नेवासा police स्टेशन स्टाफ आणि पंचांना समक्ष घेऊन लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खाजगी वाहनाने नमूद ठिकाणी रवाना झाले. त्या ठिकाणी विशेष पथक पोहोचले असता सदर ठिकाणी काही इसम जेसीबीच्या साहाय्याने गोदावरी नदी पात्रातून वाळूचा उपसा करून ती उपसलेली वाळू ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये भरून इतर ठिकाणी वाहतूक करण्यासाठी नेत असल्याचे दिसून आले. त्याचवेळी police पथकाने छापा टाकला असता police पथकाची चाहूल लागता सदर ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. त्यातील काही इसमांना police पथकाने पाठलाग करून पकडून त्यांना police पथक असल्याचे सांगून विश्वासात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांचे नाव प्रवीण नामदेव मस्के, राहणार नेवासा खुर्द, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, विशाल दत्तात्रय ठोंबरे वय 23, राहणार गोदेगाव, तालुका नेवासा, जेसीबी चालक मालक अभिषेक भीमराज जाधव वय 23 वर्षे, राहणार गोदेगाव, तालुका नेवासा, वाळू भरून देणारा असे असल्याचे सांगितले. तसेच त्यांच्यासह एक जेसीबी, 5 वाळूने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली, एक वाळू भरण्यासाठी थांबलेला ट्रॅक्टर असे एकूण 6 ट्रॅक्टर हे 5 ब्रास वाळूसह मिळून आले. police पथकाची चाहूल लागताच इतर ट्रॅक्टरवरील चालक ट्रॅक्टर तेथेच सोडून पळून गेले. मिळून आलेल्या इसमांना पळून गेलेल्या ट्रॅक्टर चालक मालकांबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावे राजेंद्र गोलांडे राहणार गोदेगाव फरार, दिलीप शेलार राहणार गोदेगाव फरार, कृष्णा पूनमसिंग परदेशी राहणार नेवासा खुर्द तालुका नेवासा फरार, कल्याण उन्हाळे राहणार प्रवरा संगम फरार, काका पठारे राहणार धामोरी फरार, कुबोटा ट्रॅक्टरचा मालक फरार यांच्या मालकीचे ट्रॅक्टर असल्याचे सांगितले. पकडलेले ट्रॅक्टर आणि इसम तसेच सदर ठिकाणून पळून गेलेले ट्रॅक्टर मालक हे गोदेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर येथून गोदावरी नदीपात्रातून विनापरवाना बेकायदा चोरून जेसीबीच्या सहाय्याने वाळूचा उपसा करून ती ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाहतूक करून तिची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय police अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज नेवासा police स्टेशन हद्दीतील गोदेगाव शिवार येथील गोदावरी नदी पात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण 6 ट्रॅक्टर, 1 JCB तसेच 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे 6 आहेत. त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. तसेच आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला आहे त्यामध्ये 6 ट्रॅक्टर, 1 JCB आणि 5 ब्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा 75,80,000 रुपये झालेला आहे. हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. ही माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही नेवासा police स्टेशन हद्दीसह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर चालू.
सदर ठिकाणी मिळून आलेल्या जेसीबी आणि ट्रॅक्टरचे वर्णन: 30 लाख रुपये किमतीचा विशाल दत्तात्रय ठोंबरे यांच्या मालकीचा पिवळ्या रंगाचा जेसीबी, 7 लाख रुपये किमतीचा काका पठारे यांच्या मालकीचा न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली, 9 लाख रुपये किमतीचा कुबोटा कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली, 8 लाख रुपये किमतीचा कल्याण उन्हाळे यांच्या मालकीचा जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली, 7 लाख रुपये किमतीचा दिलीप शेलार यांच्या मालकीचा महिंद्रा DI sarpanch tractor आणि ट्रॉली, 7.5 लाख रुपये किमतीचा कृष्णा पुरमसिंग परदेशी यांच्या मालकीचा न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली, 7 लाख रुपये किमतीचा राजेंद्र गौलांडे यांच्या मालकीचे महिंद्रा DI sarpanch कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली, 30,000 रुपये किमतीची अंदाजे 5 ब्रास वाळू 5 ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये भरलेली असा एकूण 75,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात मिळून आल्याने तो पंचांसमक्ष जप्त करून नेवासा police स्टेशन येथे येऊन एकूण 9 आरोपींसह 75,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अपर police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे अप्पर police अधीक्षक shrirampur, डॉक्टर सुनील पाटील उपविभागीय police अधिकारी shrirampur उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Digambar Karkhile, Mallikarjun Bankar, Sunil Pawar, Umesh Khedkar, Arvind Bhingardive, Dinesh More, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Vijay Dhakane, Deepak Wagh, Jalinder Dahiphale यांच्या पथकाने केली असून पुढील कारवाई नेवासा police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.